GR SHIKSHAN या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील निवृत्तीवेतनधारक, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित केलेला आहे. राज्य शासकीय कर्मचारी, निवृत्तीवेतनधारकांच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना निवृत्तीवेतन प्रदान करण्यासंदर्भात हा अतिशय महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. काय आहे शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा राज्यातील शासकीय कर्मचारी, निवृत्तीवेतनधारकांना, कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना कसा होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळेल. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागाचा दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचा म्हणजे आजचा हा अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. शासकीय कर्मचारी निवृत्तीवेतनधारकांच्या मृत्यूनंतर अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीला व मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आहे. या अनुषंगानं असं म्हटलेलं आहे की एकोणीसशे ब्याऐंशीमधील महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील कुटुंब निवृत्तीवेतनाबाबत तरतुदी नमूद करण्यात आलेल्या आहेत. सध्याच्या प्रचलित पद्धतीनुसार शासकीय कर्मचाऱ्यांच्या व त्यांच्या प्रथम वारस पती पत्नी त्यांच्या मृत्यूनंतर ए अविवाहित मुलीच्या बाबतीमध्ये ती चोवीस वर्षाची होईपर्यंत अथवा तिचा विवाह होईपर्यंत यापैकी जी घटना अगोदर घडेल तोपर्यंत तिला कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्यात येते. मानसिक अथवा शारीरिक विकलांगता असलेल्या पाल्याला हयातभर कुटुंब निवृत्तीवेतन मिळण्याची तरतूद आहे. शासकीय कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर ते हयात असताना त्यांची मुलगी अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा असेल व अशी मुलगी स्वतःचा विध उदरनिर्वाह करण्यास असमर्थ असेल तर अशा प्रकरणी केंद्र शासनानं शासकीय कर्मचाऱ्यांच्या व त्यांच्या प्रथम वारस पतीपत्नी यांच्या मृत्यूनंतर कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याबाबत निवृत्तीवेतनामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. कार्यालयीन ज्ञापन दिनांक तीस आठ दोन हजार चार व तदनंतर वेळोवेळी केलेल्या सुधारणा या अनुषंगानं अतिशय महत्त्वाच्या आहेत आणि या अनुषंगानं केंद्र शासनानं केलेल्या सुधारणेच्या अनुषंगानं अशा प्रकरणी महाराष्ट्र राज्य शासनाच्या कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करण्याच्या कार्यपद्धतीमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती आणि या अनुषंगानं अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुल मुलीच्या बाबतीत मुलीला चोवीस वर्ष पूर्ण झाल्यानंतर हयातभर तिचा विवाह पुनर्विवाह होईपर्यंत किंवा तिनं उपजीविकेची सुरुवात करेपर्यंत यापैकी जे अगोदर घडेल तोपर्यंत पुढील अटींच्या अधीन राहून कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येणार आहे. याच्यामध्ये महत्त्वाची अट म्हणजे शासकीय कर्मचारी ज्यावेळी सेवानिवृत्त होईल त्यावेळी त्याच्या मूळ निवृत्तीवेतन प्रकरणामध्ये त्याच्या अन्य पात्र कुटुंब निवृत्तीवेतनधारक वारस वारसदारासह प्रदान आदेशामध्ये त्याच्या अविवाहित, घटस्फोटित किंवा विधवा मुलीच्या नावाचा समावेश करण्यात यावा. कार्यालयीन प्रमुखांना शासकीय कर्मचाऱ्याच्या निवृत्तीवेतनाचं प्रकरण तयार करताना नमुना तीनमध्ये कुटुंबाचा तपशील, अपत्याचा जन्म दाखला असे इतर आवश्यक कागदपत्रांसह निवृत्तीवेतन प्रकरण महालेखापाल कार्यालयाकडे मंजुरीकरता पाठवावं. विधवा मुलीच्या बाबतीत तिच्या मृ पतीचा मृत्यू, घटस्फोटित मुलीच्या बाबतीत कायदेशीर घटस्फोट शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकांच्या किंवा त्यांच्या किंवा तिच्या जोडीदाराच्या हयातीत झाला असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर घटस्फोटाची कार्यवाही शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या हयातीत सक्षम न्यायालयात दाखल केली असेल, परंतु त्यांच्या मृत्यूनंतर घटस्फोट झाला असेल तर घटस्फोटित मुलीला घटस्फोटाच्या दिनांकापासून कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान करणं देय ठरणार आहे. जे निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारक अधिदान व लेखा कार्यालय मुंबई जिल्हा कोषागार कार्यालयातून निवृत्तीवेतन किंवा कुटुंब निवृत्तीवेतन घेत होते किंवा मृत झालेले आहेत त्यांच्या अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीस कुटुंब निवृत्तीवेतन अनुज्ञेय होण्यासाठी निवृत्तीवेतनधारक ज्या कार्यालयातून सेवानिवृत्त किंवा मृत झालेले आहेत त्या कार्यालयामार्फत कुटुंब निवृत्तीवेतनाचा प्रस्ताव नमुना बारामध्ये तपशील भरून निवृत्तीवेतन कुटुंब निवृत्तीवेतनधारकाचं मृत्यू प्रमाणपत्र, इतर भावंडाचं ना हरकत प्रमाणपत्र आणि कुटुंब निवृत्तीवेतन देय असलेल्या मुलीचं Aadhaar card, PAN card, bank पासबुकचं प्रथम पृष्ठ, शिधापत्रिका इत्यादीच्या साक्षांकित केलेल्या छायांकित प्रतीसह कुटुंब निवृत्तीवेतन प्रकरण मंजुरीकरता महालेखापाल कार्या कार्यालयाकडं पाठवण्यात यावं. सदर प्रकरण अर्जदारानं परिपूर्ण अर्ज व अन्य सहपत्र सादर केल्यानंतर कार्यालयीन कामकाजाच्या पंधरा दिवसाच्या आत महालेखापाल कार्यालयात सादर करण्याची जबाबदारी संबंधित कार्यालय प्रमुखाची असणार आहे. महालेखापाल कार्यालयानं मृत झालेल्या निवृत्तीवेतनधारक कुटुंब निवृत्तीवेतनधारकांचं निवृत्तीवेतन प्रदान आदेश पी पी ओची मागणी संबंधित अधिदान व लेखा कार्यालय मुंबई अथवा जिल्हा कोषागार कार्यालय यांच्याकडे करावी आणि अधिदान व लेखा का कार्यालय जे आहे मुंबई व जिल्हा कोषागार कार्यालय यांनी त्यांच्याकडून निवृत्तीवेतन प्रदान आदेश पी पी ओ अंतिम निवृत्तीवेतन प्रमाणपत्र नोंदवून महालेखापाल कार्यालयास परत परत करावं. महालेखापाल कार्यालयानं कार्यालयानं जुनं निवृत्तीवेतन प्रदान आदेश पी पी ओ रद्द करून सुधारित निवृत्तीवेतन प्रदान आदेश पी पी ओ मंजूर करण्याबाबतची कार्यवाही करावी. शासकीय कर्मचाऱ्यांच्या दोन किंवा अधिक अपत्यापैकी एक असेल तर शेवटचे अज्ञान अपत्य यथास्थिती एकवीस किंवा चोवीस वर्षाचे वयापर्यंत होईपर्यंत चोवीस व एकवीस किंवा चोवीस वर्ष वयाचं होईपर्यंत कुटुंब निवृत्तीवेतन प्रथमतः अज्ञान अपत्यांना प्रदान होईल आणि त्यानंतर कुटुंब निवृत्तीवेतन मनोविकृत किंवा मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता किंवा अविवाहित किंवा विधवा घटस्फोटित मुलगी अशा दोन्हीही अपत्य असतील तर मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळे पांगळेपण विकलांगता असलेल्या अपत्यास प्रथम कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर होणार आहे. जेव्हा मोठे असलेले अपत्य प्रा अप्राप अपात्र होईल त्यानंतर त्याच्या पुढील लहान अपत्यास कुटुंब निवृत्तीवेतन देय ठरणार आहे. मृत शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या मागे मानसिक दुर्बलता असलेली किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेली एकापेक्षा जास्त अपत्य असतील अशा प्रकरणी त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येणार आहे. मृत शासकीय कर्मचाऱ्यांच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या मागे चोवीस वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या एकापेक्षा जास्त अविवाहित किंवा विधवा किंवा घट घटस्फोटित मुले असतील अशा प्रकरणी त्यांच्या जन्मक्रमानुसार कुटुंब निवृत्तीवेतन मंजूर करण्यात येईल. शासकीय कर्मचाऱ्याच्या किंवा निवृत्तीवेतनधारकाच्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकाच्या हयातीत मृत्यूपूर्वीच अपत्यास मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता अस्तित्वात असणं आवश्यक आहे. शासकीय कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक हयात असताना अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलगी तिच्या पालकावर किंवा पालकावर अवलंबून असणं आवश्यक असून शासकीय कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक किंवा कुटुंब निवृत्तीवेतनधारक हयात असताना त्यांच्यावर अवलंबून असल्याबाबतचं समुचित मुद्रांक पत्रावर साक्षांकित केलेलं मूळ स्वघोषणापत्र संबंधित मुलीचं वास्तव्य असलेल्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयातील सक्षम पद प्राधिकारी यांनी दिलेले सर्व मार्गाने मिळणारे एकूण कौटुंबिक मासिक उत्पन्न जे आहे ते सात हजार पाचशे प्लस प्रचलित महागाई भत्ता यापेक्षा जास्त नसल्याचा उत्पन्नाचा दाखला निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर करण्यासाठी आवश्यक असलेल्या इतर नमुन्या नमुन्यासोबत कुटुंब निवृत्तीवेतन प्रकरण सादर करताना देणं आवश्यक आहे. महालेखापाल कार्यालयाकडून निवृत्तीवेतन प्रकरण मंजूर झाल्यानंतर व कुटुंब निवृत्तीवेतन प्रदान सुरू झाल्यानंतर या प्रकरणी जिल्हाधिकारी, तहसीलदार कार्यालयाचा उत्पन्नाचा दाखला, हयातीचा दाखला प्रतिवर्षी माहे नोव्हेंबर अखेर तसेच पुनर्विवाह न केल्याबाबतचे व उपजीविकेची सुरुवात न केल्याबाबतचे स्वघोषणापत्र प्रतिमाह अधिदान व लेखाकार कार्यालय, मुंबई जिल्हा कोषागार कार्यालयात सादर करणं आवश्यक असणार आहे. अविवाहित किंवा विधवा घटस्फोटित मुलीनं पुनर्विवाह केल्यास किंवा तिनं उपजीविकेची सुरुवात केल्यास याबाबत तिने स्वतः कुटुंब निवृत्तीवेतन घेत असलेल्या संबंधित जिल्हा कोषागार कार्यालय, उपकोषागार कार्यालयास तत्काळ कळवणं आवश्यक आहे. ज्या कुटुंब निवृत्तीवेतनधारक अविवाहित किंवा विधवा किंवा घटस्फोटित मुलीला अधिसूचनेच्या दिनांकापासून म्हणजे आठ दोन दोन हजार चोवीसपासून कुटुंब निवृत्तीवेतन अनुज्ञेय राहील. तथापि त्यांना आठ दोन दोन हजार चोवीस पूर्वीची थकबाकी अनुज्ञेय राहणार नाही. त्यांना आठ दोन दोन हजार चोवीस ते कुटुंब निवृत्तीवेतन प्रत्यक्ष अदा करेपर्यंतच्या कालावधीची थकबाकी अनुज्ञेय असणार आहे. म्हणजे अर्थातच फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून हे कुटुंब निवृत्तीवेतन फरकासहित अनु अनुज्ञेय असणार आहे. आठ दोन दोन हजार चोवीस पूर्वीची थकबाकी अनुज्ञेय असणार नाही. कोषागार कार्यालयाने कुटुंब निवृत्तीवेतनाच्या अनुषंगानं निवृत्तीवेतनधारकाच्या ओळख तपासणीच्या तरतुदी संदर्भ क्रमांक एक वरील शासन निर्णयानुसार राहतील. अर्थात आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस कुटुंब निवृत्तीवेतन जे आहे जे त्या त्या दिनांकापासून त्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना थकबाकीसह अनुज्ञेय असणार आहे. मनोविकृती किंवा मानसिक दुर्बलता असलेल्या किंवा शारीरिकदृष्ट्या पांगळेपण किंवा विकलांगता असलेल्या अपत्यास अथवा अविवाहित किंवा विधवा घटस्फोटित मुलगी म्हणून कुटुंब निवृत्तीवेतन घेणाऱ्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकांची माहिती निवृत्तीवेतन वाहिनी प्रणालीत संकलित करण्यात यावी. यासाठी संचालक लेखा व कोषागार महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी निवृत्ती वेतन वाहिनी निवृत्ती वेतन वाहिनी प्रणा निवृत्ती वेतन वाहिनी प्रणालीत समुचित सुविधा विकसित करून घ्यावी. हा जो निर्णय आहे तो जिल्हा परिषदा, मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय प्राथमिक माध्यमिक शाळा, कृषीतर विद्यापीठे व मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय विद्यालय, त्याचबरोबर कृषी विद्यापीठे व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना योग्य त्या फेरफारासह लागू राहणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्य शासकीय कर्मचारी, निवृत्तीवेतनधारक अधिकारी यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना कुटुंब निवृत्तीवेतन लागू करण्यासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय वित्त विभागानं आज निर्गमित केलेला आहे. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत येणाऱ्या कुटुंब निवृत्तीवेतनधारकांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. धन्यवाद.